मंडळी, प्रोटीनयुक्त किनवा राईस मी हा बनवलेला आहे. हा मी कसा बनवला, अगदी इझी आहे, सोप्या पद्धतीने आहे. त्यासाठी व्हिडिओ छोटासा आहे, स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज बाळंतिणीसाठी मी रेसिपी दाखवणार आहे किनवा राईसची. किनवा बाउल म्हणतात हा किनवा राईस बाउल. तर हा किनवा राईस येतो खूप डाएटसाठी किंवा आजारी माणसासाठी किंवा डायबिटीससाठी किंवा बाळंतिणीसाठी हा भात खूप महत्वाचा आहे, खूप उपयोगी आहे. तर हा भात आपण धुवायचा असतो, तो फक्त असा सूपगाळांमध्ये घ्यायचा आणि हा धुवून घ्यायचा, कारण हा असा धुतला तर तो पाण्यामध्ये सगळा निघून जातो, म्हणून हा धुवून घ्यायचा आणि डबल पाणी घालून हा शिजवून घ्यायचा. आपण पुढे पाहूया. हा स्वच्छ करून आणते आणि मी पाणी घालून आणते. बघा, मी हा राईस कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. जसं आपण कुकरमध्ये घालतो तसाच घालायचा आहे आणि एक शिटी काढायची आहे. हा राईस कुकरमध्ये असा ऑन करायचा आणि ह्यामध्ये पाणी ज्या वाटीने घेतलेला त्या वाटीने डबल पाणी घालायचंय. दाखवते तोही मी तुम्हाला. बघा, ह्या वाटीने मी डबल पाणी, जसं आपण आपल्या नॉर्मल तांदळाला जो पाणी वापरतात डबल, तसाच वापरायचा आणि कुकरमध्ये शिटी काढून घ्यायची एक. ह्या राईस कुकरमध्ये वीस मिनिटात होतो. बघा, हे इतका मी घेतलेला तितका डबल पाणी घातला बघा, आणि ह्यावर असं झाकण लावून घेतलेलं आहे. हा किनवा राईस आता मी वीस मिनिटांनी झाला तयार का मी तुम्हाला दाखवते. बघा, वीस मिनिटासाठी मी हा कुक होत आहे. बघा, हा कुकवर आलेला आहे बघा हे बटन, आणि हा वीस मिनिटांनी किनवा राईस मस्त किनवा राईस तयार होईल आणि छान असा हेल्दी असा हा किनवा बाउल तुम्ही बनवू शकता. ह्याच्या ह्याचे आपण पुलाव पण बनवू शकता, ते पुढे मी तुम्हाला दाखवेलच. बाळंतिणीला किंवा आजारी माणसाला देण्यासाठी हा किनवा राईस कसा पुलाव बनवायचा तोही मी पुढे दाखवेल. बघा मंडळी, हा राईस आपला तयार झालेला आहे किनवा राईस. बघा, कुकरचं वर लाईट आता वर आलेला आहे. हा वीस मिनिटात तयार झालेला आहे. कुकरमध्ये केला तर दहा मिनिटात आपली शिटी होऊन जाते. आता हा बाउलमध्ये काढायचा आणि सर्व करायचा. बघा मंडळी, किनवा राईस आपला तयार झालेला आहे. खूप छान हेल्दी आणि टेस्टी हा रेसिपी आहे. आणि बघा, हा आपला शिरा असतो ना, लापसी रवा, त्या पद्धतीने दिसतो, पण खायला खूप टेस्टी असतो. डायबिटीज वाल्यासाठी आणि बाळंतिणीसाठी सगळ्यांसाठी उपयोगी ही रेसिपी आहे. तर कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला का. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.